फक्त किचनमध्ये कापतानाच नाही तर बियाणं घेतल्यापासून 3 रुपये 4 रुपये किलो जेव्हा ते असे बोली लावतात ना मार्केटमध्ये व्यापारी, त्या कानावरती शब्द पडल्यावर सुद्धा रडवतो हा कांदा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज कांद्याची जवळपास विक्रमी लागवड झाली, कारण जे खरीप पीक होतं कापूस, मका, सोयाबीन ते तर अवकाळी पावसामुळे हातून गेलंच होतं. आता कांद्याकडे एक ATM पिकासारखं बघितलं जातं, कारण जेव्हा त्याला पुढल्या मशागतीच्या टायमाला आर्थिक टंचाई येते तेव्हा जसं लागेल त्याला वाटतं कांदा विक्रीला नेला बाजारात की चार पैसे येतील आणि व्याजानं कर्जाचं डोंगर चढवण्यापेक्षा त्या पैशामध्ये नव्याने शेती करता येईल. परंतु त्या सगळ्या स्वप्नावरती मात्र इथली व्यवस्था पाणी फिरवून टाकते. ह्या कांद्याची कहाणी बघा, काही नेत्या लोकांसारखीच आहे. निवडणूक 5 वर्षाला येते, पण त्यावेळेस ह्या मुठीने काही नेत्या लागल तेवढा खर्च करतात आणि 5 वर्ष मस्त बसून हजारो पटीने ते आपल्याच खिशातून वसुली करतात. तसंच आमचा मोसम वर्षातून 4 पिकाचा असतो. दर पिकाला लागल तेवढा नुसता खर्चच करावा लागतो. या हाताने नुसता खत फेक, फवारणी कर, असा अफाट खर्च करावा लागतो. आणि जेव्हा काय घ्यायची वेळ येते कष्टाच्या कमाईची, तेव्हा पदरी मात्र निराशाच पडते. ही कृषीप्रधान देशाची कहाणी आहे. आज कांद्याला लागणारी सामुग्री जर बघितली तर वेळेवर सुरुवातीला बियाणं भेटत नाही. प्रत्येक कंपनी शॉर्टेजच्या नावाखाली ब्लॅकमध्ये विकतात, पैसा वसूल करतात. खत जर बघितलं तर 500-600 रुपयाच्या गोणी 2000 रुपयाच्या पुढे गेली, 2000 रुपयाच्या. हे काही लोकांच्या कानावरती व्यवस्थित ऐका, 2000 रुपयाला गोणी झाली, कारण त्यांना अजून मार्केटमध्ये कदाचित विश्वास बसत नसेल. फवारणी बघा, मजूर बघा, कांदा बियाणापासून 10,000, लागवड 10,000, काढणी 10,000 रुपये, खत कमीत कमी 10,000 रुपये, फवारणी 10,000 रुपये, अंग मेहनत वेगळी, ट्रॅक्टरची वेगळी. एकरी मोठ्या हलक्या हाताने जरी पकडलं तरी 70,000 रुपयाच्या पुढं कांद्याला एकरी खर्च करावा लागतो. आणि ज्यावेळेस त्याचा कांदा निघतो त्यावेळेस आवक वाढली, आवक वाढली या नावाखाली 3 आणि 4 रुपये 5 रुपयाने तो कांदा व्यापारी शेतात येऊन थट्टा करतो, थट्टा. एकरी 100-150 जरी क्विंटल धरलं, 100 क्विंटल, कारण निसर्गही कधी कधी पुढं येतोच ना, ताडपत्रीचा खर्च आहे, निसर्गाने जे हातचं होतं ते पण जातं. 100 क्विंटल जरी कांदा धरला तरी 3 आणि 4 रुपयाला मागितल्यावर त्या कांद्याचे 30 ते 40 हजार रुपये. हे कॅल्क्युलेशन तरी, अभ्यास तरी कुठं असा ताळमेळ बसतो की या व्यवस्थेला एकदा विचारा. 70-80 हजार रुपये व्याजाने काढून खर्च करायचा आणि 40-50 हजार रुपये पदरी पाडायचे, मग तो शेतकरी काय करणार?
जेव्हा प्रत्येक हंगामात ज्या हंगामाचं जे पीक आहे तेच पीक त्या वर्षी निघणार ना, त्याच कालावधीत निघणार ना. तर इथलं व्यवस्थापन काय करतंय 57 वर्षापासून? आवक वाढली, आवक वाढली या नावाखाली त्या मालाचे भाव ढासळून टाकतात. अरे मग जेव्हा कांदा लागवड करायचा असतो, गहू पेरणी करायची असती, त्यावेळेस हजारो प्रोडक्ट येतात ना कंपनीचे मार्केटमध्ये. लय प्रोडक्ट वाढले, खूप कंपन्या आल्या, तेव्हा त्याचे भाव नाही ढासळत का? खताच्याही बऱ्याच कंपन्या आहेत, रासायनिक बऱ्याचशा फवारणीच्या कंपन्या आहेत, त्यांचे प्रोडक्ट माल जेव्हा बाजारात येतात तेव्हा त्याचे शॉर्टेज करून भाव वाढवतात. आणि तूर निघल्यावर, गव्हाच्या हंगामात गहू निघल्यावर, कांद्याच्या हंगामात कांदा निघल्यावर आवक तर वाढणारच आहे ना. ती व्यवस्था, तिथली विक्रीची व्यवस्था तुम्हाला 70 वर्षापासून अजून जमेना. मग हाच का तुमचा कृषीप्रधान देश? ते पण शेतकऱ्यानेच करायचं का? आमचा शेतकरी अडाणी असतो. आता बरेचसे कृषी तज्ञ येतात, पिकावं पण आणि विकावं पण. अरे तो पिकलं आहे आणि विकणं हे शक्य नसतं. तो काय भाजीपाला आहे थोडे आहे म्हणून थोडंसं पिकवलं आणि हाताखाली विकवलं. हा व्यवस्थेच्या भरोश्यावर आहे 70 वर्षापासून शेतकरी. आणि इथली व्यवस्था काय करते? त्याला मातीत घालते. हे बदललं पाहिजे. जय जवान, जय किसान.